आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील पहिली ते बारावीपर्यंत शिकणाऱ्या एकल माताच्या मुलांची माहिती तात्काळ संकलित करण्याचे प्राथमिक शिक्षणालयाचे महत्त्वपूर्ण आदेश निर्देश सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. परिपत्रकसुद्धा निर्गमित झालेलं आहे. परिपत्रक आपण समोर पाहणार आहोत. चॅनलला नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यातील एकल माता मातांच्या मुलांचे शिक्षण अबाधित राहावे व त्यांच्या अडचणीची दखल घेत योग्य सहाय्य पुरवता यावे यासाठी प्राथमिक शिक्षण संचालक डॉक्टर अनी बेझंट मार्ग, पुणे यांनी तातडीचे निर्देश जारी केले आहेत. येत्या पहिली ते बारावीपर्यंत शिकणाऱ्या एकल मा मातांच्या मुलांची अद्ययावत माहिती गुगल शीटमध्ये भरून तात्काळ सादर करण्याचे निर्देश सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षण अधिकारी, शिक्षण निरीक्षक व महानगरपालिका शिक्षण विभागाला देण्यात आले आहेत. शासनाचे निर्देश या संदर्भात शासनाचे पत्र संकीर्ण तीन हजार आठशे पंचवीस प्रकर एक एच डी दोन तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस तसेच शिक्षण सहसंचालक प्रशासन अंदाज व नियोजन शिक्षण आयुक्तालय पत्र एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा उल्लेख उल्लेख करण्यात आला आहे. संकलनाची आवश्यकता का? शासनाने दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील अनेक एकलमाता आर्थिकदृष्ट्या अत्यंत कठीण परिस्थितीत जीवन जगत आहेत. बहुतेक महिला मजुरी करून उदरनिर्वाह करतात. शिक्षणाचा खर्च पेलवताना अनेक मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. काही वेळा मुलांना शाळेतून काढून घ्यावे लागते, अशी चिंताजनक परिस्थिती निर्माण होते. यामुळे अशा विद्यार्थ्यांची संख्या गोळा करून त्यांच्या शिक्षणासाठी आवश्यक सुविधा, योजना आणि विशेष सहाय्य पुरवण्याचा उद्देश शासनाने व्यक्त केला आहे. काय करायचे? राज्यातील सर्व शाळांनी येत्या पहिली ते बारावीपर्यंतच्या एकल मातांची मुलांची खालील प्रमाणे माहिती सादर करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. निर्धारित गुगल शीटमध्ये माहिती भरून सॉफ्ट कॉपी सादर करणे, विभागीय उपसंचालकांनी हार्ड कॉपी स्वाक्षरीसह प्राथमिक शिक्षण संचालनालयाकडे पाठवणे. आजचे आदेश आजच रवाना म्हणून तात्काळ पालन करण्याचे निर्देश. गुगल शीट लिंक शिक्षण विभागाने माहिती सादर करण्याची खालील लिंक उपलब्ध करून दिलेली आहे. ही लिंक Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून तुम्ही लिंकवर जाऊन माहिती भरू शकता. स्वाक्षरीचे आदेश या आदेशावर शिक्षण संचालक शरद शंकरगिरी गोसावी यांची डिजिटल सही करण्यात आली आहे. प्रत माहितीस्तव आयुक्त शिक्षण संचालक आयुक्तालय पुणे, कक्षाधिकारी शालेय शिक्षण क्रीडा विभाग मुंबई. पत्र पाहूया. शिक्षण प्राथमिक शिक्षण आयोग संचालनालयाचं महत्त्वपूर्ण परिपत्रक आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. हे व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा पूर्ण परिपत्रक Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.